आज असा टिपर कणकवलीची जत्रा. कणकवलीत एकच जत्रा होता आणि ती मोठी भरता आणि आज जरा पाऊस कमी हा, म्हणजे उगाळला, त्यामुळे अजून भरतली. वर्षातून एकदा सगळी जवळ होता तो जत्रेच्या निमतान आणि मजा असता. म्हटलं सगळी एकत्र इली तर गोडधोड काहीतरी करूया. खाऊक बघणत नाही हो खीर बीर, जरा पानाक लावक होया म्हणून चार झाले तरी म्हटलं पुरणपोळी करूया. ते सुद्धा गव्हाच्या पिठाची. पुरण सकाळी डाळीचा करून घेतलं, त्याच्यानंतर गव्हाचा पीठ मळून घेतलं, जरा मीठ घातलं आणि आणि तासभर ठेवलं. त्याच्यानंतर त्याच्यात पुरण भरलं आणि तांदळाचा पीठ लावून ना व्यवस्थित अशी सरकून पातळ पुरणपोळी करून घ्यायची. आणि मधी मधी पातळ झाली तर ती डाळ लाटणेक लागता, असा होता एखादे वेळे, त्यामुळे हलक्या हातान करायचं. आमचो जरा हात जड हो, त्यामुळे चिकाटतात ती. त्याच्यानंतर तव्यावर घालून खरपूस भाजून घ्यायची. तूप लावायचा म्हणजे सुगंध भा भारी आणि चव पण भारी. नाहीतरी पुरणात वेलची घातलेलीच असा, त्यामुळे भाजताना एकदम मस्त सुगंध येता. अशो पुरणपोळ्यो करा, खावा, आवडतले तुमका, अप्रतिम लागतात. आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.